दौंड तालुक्यातील वाळकी या ठिकाणी बैलपोळा सण अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. बैलगाडा मालक बाळासाहेब थोरात, स्वप्नील थोरात, अक्षय थोरात, भाऊ कदम यांचे चिरंजीव पप्पू कदम, भाऊसाहेब थोरात, निळकंठ थोरात, पाटील चोरमले, भालेराव, कदम, तुले गावातील विविध बैलगाडा मालक, बैलप्रेमी उपस्थित होते. सालाबादप्रमाणे सोन्या बाप्पू बाबुराव थोरात यांचे पाच बंधू व जयसिंग दत्तोबा थोरात यांचे तीन बंधू यांनी बैलगाडा मिरवणूक घरापासून वाळकीपर्यंत चांगल्या पद्धतीने काढली. अत्यंत आनंददायी वातावरणामध्ये बैलपोळा सण साजरा करण्यात आला. वैभव तापकीर, बाळासाहेब भावशा थोरात, आदिनाथ थोरात, सतीश थोरात, वेदांत थोरात, संदीप थोरात, अनु बाळासाहेब थोरात, बबलू राजवीर थोरात, संजय थोरात, अवधूत थोरात, गावातील थोरात कुटुंबीय जालिंदर काळखैरे व त्यांचे मामा सोमनाथ पुरकुल, दिलीप कुंभार, रोहन विठ्ठल थोरात सर्व मान्यवर मंडळींनी चांगल्या पद्धतीचा बैलपोळा साजरा केला. सविस्तर माहिती आमचे सहसंपादक विठ्ठल थोरात यांनी दिली. आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat news live bulletin चॅनलला आत्ता सबस्क्राईब.